नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित पूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचं आपलं प्रकरण चाललं 6वं आणि भाग आहे 45वा. एकनाथी चरित्र वाच. ज्याचा ज्या गोष्टींकडे विशेष कल असेल आणि ज्याला एखादा नियम दिला तर तो पाळणं सहज शक्य असेल असाच नियम काका आपल्या भक्तांना देत असत. ज्याची जशी मनस्थिती असेल तशी उपासना त्या मनस्थितीतून बाहेर येण्यासाठी ते सांगत असत. धारवाडचे विनायक शंकर वष्ट काकांच्याकडे आले तेव्हा भरकटलेल्या मनानेच काकांनी त्यांना पहिल्याच भेटीत बजावलं, मनाला लगाम हवा, त्यासाठी संत वाङ्मयाचं आवडीने वाचन करायला हवं. ज्ञानेश्वर माऊलींप्रमाणे काकांना नित्य नियमाचं खूपच महत्त्व असल्यामुळे त्यांनी हरिमंदिरात जमलेल्या भक्तांना नित्य नियमांचं महत्त्व लक्षात यावं म्हणून स्वतःच नामस्मरण सुरू केलं. नित्य नेमे नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी नारायण हरी. काकांच्या या नामगजराच्या तालासुरात भक्तांनी आपला सूर ताल मिसळला. क्षणार्धात सर्व वातावरण प्रफुल्लित होऊन गेलं. नामगजरातून बाहेर येऊन काका थोडेसे विसावले. तेव्हा वष्ट यांनी त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधला. तेव्हा काकांनी त्यांना नियम दिला, तुला मनशांती हवी ना, मग एकनाथ चरित्र वाच. काही चांगलं वाचशील तर वाचशील, नाहीतर नुसत्या मनस्तापांनी देखील मरशील. तेव्हापासून आज तागायत वष्टांचा काकांनी दिलेला नियम तर चालू आहेच आहे, परंतु त्यांना संत वाङ्मय वाचनाचीही चांगलीच गोडी लागलेली आहे. आपल्याकडे कोणी नाराजीने आलेलं किंवा कोणी कोणाला सक्तीने आणलेलं हरिकाकांना मुळीच आवडायचं नाही. तर यांच्या आईने आपल्या मधल्या भावाला म्हणजेच रामचंद्र कुलकर्णी यांना वडगावहून वष्ट यांच्या घरून बळजबरीने हरिकाकांच्या दर्शनाला यमकनमर्डीला पाठवलं. 29 मे 1965 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजता ते यमकनमर्डीला पोचले आणि काकांच्या दर्शनासाठी त्यांच्याकडे गेले. तेव्हा काकांनी त्यांना विचारलं, तुम्ही इथे का आलात? मी एक साधा मनुष्य आहे. तुम्ही वडगावला जा आणि तुमच्या बहिणीला आणि मेहुण्यांना नमस्कार करा. ती तर देवमाणसं आहेत. तुझी बहीण ही ती माझीही बहीणच आहे, समजलात? आणि मलाच नमस्कार करायचा असेल तर तिथे माझा फोटो आहे, त्याला नमस्कार करावा. तुमच्या मनात नसताना तुम्ही इथे आलातच का? काकांनी नेमकं मामांच्या वर्मावर बोटच ठेवलं. त्यामुळे वष्टांकडे वडगावला परतण्या वाचून त्यांना आता पर्यायच नव्हता.
काकांनी त्यांच्या खाण्या पाण्याची मात्र आस्थेने चौकशी केली आणि भुकेले असले जेवून जावं असा आग्रहही केला. सुंठवड्याचा प्रसाद. आपल्या भक्तांवर हरिकाकांचा अतिशय जीव जडलेला असल्यामुळे नियमाने येणारा एखाद दुसरा भक्त गोकुळाष्टमी उत्सवात दिसला नाही की काका अस्वस्थ होत असत. तो का आला नाही याचा शोधही घेत असत. नाहीतरी सध्याच्या युगात घरातली माणसं दिलेल्या वेळी घरी परतली नाहीत तरी त्याची काळजी करायला लोकांच्याकडे वेळच नसतो. जो तो ज्याच्या त्याच्या कार्यक्रमात गुंगच असतो. सख्ख्या आईला देखील जाणत्या मुलाकडे लक्ष पुरवायला सवड नसते आणि कर्तबगार आणि शहाणे सत्पुरुष सर्वांचीच काळजी वाहत असतात. 4 सप्टेंबर 1969 रोजी यमकनमर्डीला प्रतिवर्षी होणाऱ्या गोपाळ काल्याच्या उत्सवात लोकांची गर्दी उसळली होती. गोपाळकाल्याचं भजन, अभंग, पद, गवळणी यांनी अगदी रंगात आलेलं होतं. आलेले लोक भजन भक्ती रंगात नाहून निथळत होते. हरिकाका आपल्या शंकर आणि मल्हारी चिकोडे या दोन भक्तांना लोकसमुदायात शोधत होते. प्रतिवर्षी नेमाने येणारे आपले हे भक्त जन्माष्टमीचा प्रसाद घ्यायला कसे आले नाहीत याचा शोध घेण्याचा प्रयत्नही त्यांनी केला. परंतु जमलेल्या प्रचंड लोकांपैकी कोणालाही त्यांच्या न येण्याचं कारण माहिती नाही हे लक्षात येताच काकांनी ध्यानस्थ होऊन त्या प्रश्नाचा शोध घेतला आणि ध्यान उतरताच ते म्हणाले, अरे त्यांची मुलगी प्रसूतीसाठी अडली आहे, काही काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. माझा तो भक्त अत्यंत चिंतित आहे, त्याच्याकडे कुणीतरी सुंठवड्याचा माझा प्रसाद पोचवा आणि त्यांच्या मुलीला द्या. तिला पुत्ररत्न होणार आहे, मुलाचं नाव नंदकिशोर ठेवा म्हणावं. प्रसाद निपाणीतील डॉक्टर M. A. Shah यांच्या रुग्णालयात पोचला पाहिजे असंही त्यांनी बजावलं. त्यावेळी समोर चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे असे चित्रपटसृष्टीतील विख्यात अभिनेते बसलेले होते. काकांच्या भक्त लळ्याने दोघेही चांगलेच भारावून गेले. कानाकोपऱ्यात असलेल्या आपल्या भक्तांची उत्सवातील एवढ्या धांदलीत देखील काळजीने काकांनी आठवण ठेवलेली आहे आणि आपण सख्खे भाऊ भाऊ तरी परस्परांची इतकी काळजी घेऊ शकतो का? खरं तर नाही, असा प्रश्नही त्या बंधुद्वयांच्या मनाला स्पर्शून गेला. उत्सवात गोपाळकाल्यासाठी जमलेल्या लोकांवरही काकांना काही संस्कार करायचे होते, त्यामुळे त्यांनी ध्यानाचंही सर्वसामान्य माणसासाठी नाटकच केलं. एरवी अंतर्ज्ञानी काकांना आपल्या भक्तांच्या न येण्याचं कारण शोधायला कितीसा वेळ लागणार आहे, परंतु सद्गुरू भक्तांच्या काळजीची जबाबदारी कशी घेतात हेच जणू काकांनी दाखवून दिलेलं आहे. काकांचा सुंठवड्याचा प्रसाद सेवन केल्यानंतर चिक्कोडे यांची कन्या आणि अशोक प्रभावळे यांची पत्नी सुखरूप प्रसूत होऊन पुत्ररत्नाचा लाभ झाल्यामुळे सर्वांना आनंदच झाला.
आपल्याकडे कोणी विशेष उत्सुकतेने परीक्षा किंवा तत्सम विषयावर काही विचारायला आलं तर काका पुष्कळ वेळा त्यांच्याशी कोड्यातच बोलत असत. ती व्यक्ती त्याचं ते कोडं नीट समजू शकली तर उत्तर समजून घेऊन जाईल, मात्र कोडं डोक्यावरून गेलं की मग उत्तराची गोळीफेक होई. लागा तो तीर नाही तो तुक्का. पण काकांचा कटाक्ष तीरच लागायला हवा असा असल्यामुळे त्यांच्याकडे तुक्क्याला नगण्य स्थान होतं. एकदा निपाणीचे विजय पाटील आणि हरिकाका यांच्यात संवाद सुरू झाला. हरिकाका 1977 साली प्रतिवर्षाप्रमाणे पाटलांच्याकडे दिवाळीत आलेले असल्यामुळे त्या संवादातच घरातली लहान थोर मंडळीही साक्षी सहभागी होतीच. काकांनी विजय पाटील यांना अगदी सहज वाटेल असा प्रश्न साधेपणाने विचारून कोड्यात टाकलं. तुला वार्षिक परीक्षेत सेकंड क्लासमध्ये फर्स्ट क्लास मिळाला तर चालेल का? विजयने पटकन हो म्हटलं. तेव्हा काका हसून म्हणाले, म्हणजे तुला सेकंड क्लासच मिळणार. मला सेकंड क्लास नको आहे. आता नंतर सांगून काय उपयोग, एकदा उत्तर दिलं तर दिलं, तसंच घडणार. विजय पाटलाचा परीक्षेचा इंजिनिअरिंगचा निकाल लागला त्यावेळी त्याचं नाव चक्क प्रथम श्रेणीच्या यादीत होतं. त्यामुळे काकांचं भविष्य चुकलं याचा त्याला आनंद झाला. पण प्रत्यक्षात ज्यावेळी गुणपत्रिका हातात आली तेव्हा विजयला धक्काच बसला, कारण तिच्यात प्रथम श्रेणीत यायला एक गुण कमीच होता. परंतु शिवाजी विद्यापीठातील परीक्षा नियमातील क्रमांक 91च्या विशेष तरतुदीमुळे विजयला फर्स्ट क्लास दिलेला होता. काकांचे शब्द खरे असल्याचा अनुभव अखेर आला होता. अनुभवाच्या संदर्भात इंजिनियर विजय म्हणतात, हरिकाकांनी दिलेले असे अनुभव म्हणजे एका अर्थाने चमत्कारच वाटतात, परंतु ते चमत्कार नसून आमच्यासारख्या बुद्धिवादी हेकट प्रवृत्तीच्या लोकांना सन्मार्गावर आणण्यासाठी हरिकाकांनी सर्वसामान्य पातळीहून थोडंसं पुढे जाऊन असे अनुभव दिलेले आहेत. आपल्या ज्ञानाने, साधनेने, कलेने, योगशास्त्राने माणसाला असं लौकिका पलीकडचं पटवण्याचं सामर्थ्य लाभलेलं असतं. त्यामुळे त्यांनी दिलेले आहे अनुभव प्रत्यक्ष अनुभव म्हणून स्वीकारायलाच हवेत, कारण त्यांना प्रत्यक्ष अनुभूतीचा स्पर्श असतो. तेव्हा त्याचंही एक आगळं असं रूपसौंदर्य आहे. चमत्काराचं लेबल त्यांना लावलं तर त्या अनुभवाचं खरं सौंदर्य आपल्याला कळणार नाही आणि आलेला प्रत्यक्ष अनुभव हा माझा अनुभवच आहे. त्या अनुभूतीपर्यंत आपण पोचत नाही म्हणून ते अनुभवच नाही असं म्हणण्याचाही कोणाला काय हक्क आहे बरं? अनुभवाचं हे सूत्र मान्य केलं की त्यांच्यातील सौंदर्य आपोआप उलगडत जातं. कुणाला बालपणापासून एखाद्या व्यवसायाचं, कुणाला एखाद्या कलेचं कमालीचं आकर्षण असतं. त्यामुळे त्याची दृष्टी सर्वत्र तशीच फिरत असते. संधी मिळताच तो आपलं साध्य साधून घेण्याच्या प्रयत्नातही असतं.
कोल्हापुरातले राजाभाऊ इंगळे यांना आपला चुरमुरे फुटाणे बनवण्याचा व्यवसाय चांगला चालवता यावा असं लहानपणापासूनच वाटायचं. परंतु त्याचबरोबर आपण खूप शिकावं, साहेब व्हावं, त्यासाठी पडतील ते कष्ट उपसावेत अशी त्यांच्या मनाची धारणा होती. त्यामुळे देवधर्माकडे अजिबात त्यांचं लक्ष नव्हतं. स्वकर्तृत्वावर त्यांची संपूर्ण भिस्त होती. रात्रंदिवस काम करून इंगळे वकील झाले याचा त्यांना सार्थ अभिमानही होता. आपले चुलत बंधू संत महंतांच्या मागे लावून व्यवसायाकडे दुर्लक्ष करतात हे त्यांना खटकत असायचं. इंगळे एकदा योगायोगाने हरिकाकांच्याकडे आले आणि त्यांच्या लक्षात आलं, आपण समजतो तसे सगळेच संत नसतात. उलट हरिकाकांचं बोलणं, वागणं, ज्ञान देणं हे सारं वास्तवस्पर्शीच आहे. त्यामुळे इंगळे काकांच्याकडे आकर्षित झाले. त्यानंतर इंगळ्यांच्या भावाच्या प्रयत्नांनी हरिकाका त्यांच्याकडे आले तेव्हा त्यांनी काकांना दुरून का होईना पण नमस्कार केला. अरे इकडे माझ्याजवळ ये बघू, असं आपुलकीने काकांनी इंगळे यांना बोलावून घेतलं, जवळ बसवलं, त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि सांगितलं, हे बघ, महापुरे झाडी जाती तिथे लव्हाळी वाचती. काकांना काय म्हणायचं होतं हे इंगळ्यांच्या पटकन ध्यानी आलं आणि त्यांनी काकांच्या पायावरच डोकं ठेवलं. शाब्बास, आता कसं झालं? ते सांगतात, काकांनी हसतच माझ्यात परिवर्तन घडवून आणलं. त्यांच्या वाणीतील स्पष्टता, विचारातील वास्तवता इंगळ्यांच्या बुद्धीला चटका देणारीच होती. तेव्हापासून मी लीनतेने वागायला शिकलो. हरिकाकांनी इंगळेंना आशीर्वाद देताना एकदा पुन्हा बजावलं, दुसऱ्या वकिलांनी सोडून दिलेल्या केसेस तू घे, तुझं चांगलं होईल. त्याप्रमाणे इंगळेंनी रेव्हेन्यूच्या 2 केसेस जिंकल्या. तोच सल्ला त्यांनी दुसऱ्या व्यवहारातही अनुसरला. गडहिंग्लजला ST कॅन्टीनचा कंत्राटदार कॅन्टीन सोडून गेला होता. ते चालवायला घेतलं. त्यात काकांच्या भक्तांचं, DC Nangare साहेबांचं मोलाचं सहकार्य मिळालं आणि हक्काची स्वतःची कमाई देखील सुरू झाली. पुढे 1987मध्ये कोल्हापुरातील मुक्त सैनिक वसाहतीमध्ये बंद पडलेलं एक छोटंसं हॉटेल चालवायला घेतलं. त्यात एवढं यश मिळालं की त्याहून आजचं अलिशान उदय हॉटेल सुरू झालं. ही केवळ हरिकृपाच असं प्रारंभी त्याला संतांना न जुमानणाऱ्या इंगळ्यांसारख्या वकिलालाही अनुभवाने ते पटलं. स्वकर्तृत्वाला संतकृपेची जोड असेल तर ते कर्तृत्वही अधिक उजळून निघतं. अनेकदा झटपट मिळणाऱ्या पैशातून माणसाला जो काही माज चढतो त्यामुळे पुढे त्या वैभवाला, यशाला उतरती कळाही लागते. ती शक्यताही संतांच्या योग्य मार्गदर्शनाने, आशीर्वादाने टळते असं ते मनपूर्वक नमूद करतात.
हरिकाकांना समाजातील रुग्णांची सेवा करणाऱ्या वैद्यकीय व्यवसायाबद्दल विशेष आस्था असल्याने वैद्यकीय व्यवसायातील आपल्या अनेक भक्तांना अत्यंत मोलाचं मार्गदर्शन करून समाजसेवेचं आपलं व्रत अशा मार्गानेही चालू ठेवलं. डॉक्टर TA More यांना त्यांच्या MDच्या परीक्षेच्या वेळी हरिकाकांच्याकडून घेण्यासाठी वेळ मिळाला नाही, तर त्यांच्या एका हरिभक्त मित्रांनी काकांचं नाव घेऊन परीक्षेच्या वेळा दिल्या. त्यांनीही त्यावर संपूर्ण विश्वास ठेवून हरिस्मरणासह त्या तंतोतंत पाळल्या आणि त्यांना अपेक्षित यशही लाभलं. डॉक्टर मोरे सांगतात, हरिकाकांना अनन्य भावाने हर्या या नावाने हाक जरी दिली ना तरी काका कोणत्याही रूपाने धावत येतात आणि आपल्याला मदत करतात. हा अनुभव मी अनेकदा घेतलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगासमोर मुलाखतीला जाताना मला माहीत होतं की आपण एका मुलाखतीचा अनुभव म्हणूनच मुलाखतीसाठी जात आहोत, कारण आपल्याला नोकरीला लागून अवघी 5 वर्ष देखील पूर्ण झाली नसल्यामुळे निवड होण्याची शक्यताच वाटत नव्हती. तरीही काकांनी सांगितल्यानुसार एको भावो केशवः अशा भावाने हरिस्मरण नित्याप्रमाणे चालू ठेवून आत्मविश्वासाने मुलाखतीला सामोरं गेलो आणि हरिकृपेने पुढे माझी निवडही झाली. आपल्या काही डॉक्टर भक्तांना काकांनी ग्रामीण भागातील रुग्णांची सेवा देव समजून करण्याची प्रेरणा दिली. डॉक्टर संजय कांगरेकर हे त्यातीलच एक डॉक्टर. MBBS DGO झाल्यानंतर त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या गावी भगवान भवानी नाका रस्त्यावर त्यांचं कोंगरेकर हॉस्पिटल नावाचं हॉस्पिटल चालू केलं आहे. रुग्णांची, ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांची ते मनपूर्वक सेवा करतात. आपल्या अत्यंत हूड मित्राला घेऊन डॉक्टर संजय एकदा हरिकाकांच्याकडे गेले. तेव्हा काकांनी त्यांना त्यांचं नाव विचारलं. डॉक्टरांनी संजय म्हणून सांगताच संजय उवाच, अरे संजय, तू तुझ्या मित्राला माझ्याकडे आणण्यासाठी एवढे परिश्रम का घेतलेस? एवढे परिश्रम तुला तर घ्यायचे होते, तर तू त्याला इतका उशिरा का आणलास? डॉक्टर संजय काकांच्या या उद्गारांनी त्यांना माझ्या मनातलं तंतोतंत कसं कळलं या विचारांनी चक्रावूनच गेले. काकांच्या अंतर्ज्ञानाला डॉक्टरांनी मनोमन अभिवादन केलं. डॉक्टरांना DGO करताना आर्थिक अडचणी खूप आल्या होत्या. जेमतेम विद्यावेतन, घरची परिस्थिती गरिबीची, मुळे घरी पैसे पाठवण्याची जबाबदारी आणि म्हणूनच परीक्षेत पास होणं आवश्यकच होतं. हरिकाकांनी दिलेल्या वेळा, त्यांनी वेळोवेळी केलेलं मार्गदर्शन, दिलेला दिलासा यामुळेच केवळ मी परीक्षेत यश मिळवून काकांची इच्छा पूर्ण करू शकलो. करमाळासारख्या अत्यंत आडवळणाच्या गावी अतिशय तोकड्या सुविधा असतानाही हरिकृपेनेच हॉस्पिटल उभारण्यात यशस्वी होऊ शकलो. ग्रामीण भागातील रुग्णांची, ज्यांना वैद्यकीय मदतीची खरी गरज आहे, अशांची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं, असं ते कृतज्ञतापूर्वक म्हणतात.
सामान्य माणसं वैद्यकीय उपचार सोडून संत महंतांच्याकडे धावली, त्यांच्या कृपा आशीर्वादाचे उपचार शोधू लागली तर कोणाला फारसं वावगं वाटत नाही. परंतु एखादा निष्णात वैद्यच जेव्हा आपल्या औषधोपचाराच्या मर्यादा ध्यानी घेऊन हात टेकतो आणि हरिकाकांसारख्या संतांना शरण जातो त्यावेळीच मात्र मोठं आश्चर्य वाटतं. सांगलीचे वसंतजी कुलकर्णी यांनी आपल्या पत्नीच्या दम्यावर भरपूर इलाज करूनही काही गुण येईना, तेव्हा अन्य नामांकित डॉक्टरांचीही मदत घेतली. पत्नीच्या सर्वांगावर सूज होती, स्टिरॉइड डिपेंडन्सी उत्पन्न झालेली होती. स्टिरॉइड्स द्यावेत तर सूज वाढते, न द्यावेत तर श्वास वाढतो, अशी स्थिती झालेली होती. शेवटी हरिकाकांचं नाव घेऊन हरिमंदिरात एकनाथ दादांच्याकडे गेलो. त्यांनी शिवकवच वाचायला सांगितलं आणि ते वाचल्यावर पत्नीची सूज कमी झाली, तिची प्रकृती सुधारली, अशी कबुली वैद्य वसंतराव देतात. त्यांनी आपल्या लेटरहेडवर तेव्हापासून हऱ्या असं अग्रभागी छापूनच घेतलेलं आहे. 1987 साली आयुर्वेद प्रसारासाठी परदेशी जाण्यासाठी भारतातून काही वैद्यांची निवड झाली. त्यात आपण केवळ आयुर्वेद प्रवीण असताना हरिकृपेनेच आपली वर्णी लागली आहे असं वसंतराव सांगतात. पहाटे 21 मार्च 1987ला वैद्य वसंतरावांना स्वप्नदृष्टांतात काकांनी सांगितलं, काळजी करू नकोस, मी आहे. आणि त्याच दिवशी त्यांच्या हातात पॅन आमची 23 तारखेची न्यूयॉर्कची तिकीटं पडली. 6 महिने अमेरिकेत राहायला मिळालं. काकांची भेट भारतात परतल्यानंतर झाली. तेव्हा ते म्हणाले, तुझ्या ज्ञानात तू अधिक परिपूर्ण होऊन गोरगरीब रुग्णांची सेवा करावीस म्हणून तुला अमेरिकेला पाठवलं आहे, हे ध्यानात ठेव, म्हणजेच तुझ्या सेवेत खंड पडणार नाही. मिळालेल्या ज्ञानाचा समाजातील गोरगरीब जनांनाही वैद्यांनी लाभ करून द्यावा हीच काकांची तळमळ होती. सांगलीतील doctor Rajendra Chi Bhagwat, MD medicine, MD बालरोग यांचं रिसाला रोडवर निरामय हॉस्पिटल आहे. मठ, आश्रम, गुरु या उपाधींपासून चार हात दूर राहणाऱ्या या डॉक्टरांना हरिकाकांच्याकडे जाण्याचा अपघातानेच प्रसंग आला. अनाहूतपणाने काकांचं दर्शन घडलं. 90 उलटलेल्या हरिकाकांचं दर्शन एकीकडे प्रखर तर दुसरीकडे शीतल वाटत होतं. या वयातही तर्क, ज्ञान आणि बुद्धी यांचा अपूर्व मिलाफ काकांच्यामध्ये अनुभवायला मिळाला. त्यांच्या बोलण्यातून विज्ञान आणि श्रद्धा यातील सीमारेषा फार स्पष्ट जाणवून गेल्या असा त्यांचा अनुभव आहे. डॉक्टर भागवतांना हरिकाकांच्या अनपेक्षित दर्शनाने पहिल्याच भेटीत जिंकून घेतलं. हरिकाकांसारख्या थोर व्यक्तींचा क्षणाचा सहवास देखील लोकांना आनंद, समाधान देतच असतो. या एका अनुभूतीने काकांच्याकडे येणाऱ्या हजारो व्यक्तींना काकांनी सहज जिंकून घेतलेलं आहे. कोल्हापूरला हरिकाकांच्या रक्षा विसर्जनाच्या वेळी पंचगंगेच्या काठावर जमलेल्या समुदायाच्या डोळ्यातून व्यक्त झालेली काकांवरील अनुपम प्रेमभक्ती डोळ्यातून लोकांच्या रोमारोमातून पाझरताना मी पाहिली आणि सर्वसाधारण साधू महाराजांच्या पलीकडे असलेलं हे हरिकाकांचं गुरु व्यक्तिमत्व मला आवडलं. डॉक्टर भागवत मोकळेपणाने आणि आवर्जून सांगतात. भारतीय संस्कृतीत वेदाध्ययनाला असलेलं महत्त्व हरिकाका जाणून होते. त्यांचं स्वतःचं बालपणी वेदाध्ययन झालेलं होतं, परंतु पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावामुळे आपल्या मूळ वैदिक संस्कृत वेदाध्ययनाला हळूहळू आपण पारखे होत चाललेलो आहोत याची तीव्र खंत त्यांना होती. शिरोड्याचे म्हणजे गोव्याचे डॉक्टर अनंत श्रीपाद बखले वेदपाठशाळा चालवून मुलांवर वैदिक संस्कार घडवू इच्छितात हे समजल्यावर काकांना अतिशय आनंद झाला तो यामुळेच. या कार्यासाठी डॉक्टर बखले यांना काकांनी स्वतःच्या खिशात असलेली 67 रुपये रक्कम आणि काही पैसे काढून देऊन आशीर्वाद दिले. वेद पाठशाळा सुरू झाली. आज या पाठशाळेत 20 लक्ष रुपयांची कायम ठेव आहे. नवीन सुसज्ज इमारत आहे. अनेक विद्यार्थी या शाळेत अभ्यासही करीत आहेत. 1986 साली गोमंतक आयुर्वेद कॉलेजची कल्पना काकांच्या आशीर्वादानेच अशी साकार झालेली आहे. आज एका भव्य वास्तूत उभारलेलं हे महाविद्यालय गोवेकरांचं भूषणच ठरलेलं आहे. या महाविद्यालयाला एकनाथ दादांनी 1996 साली भेट दिली. पुढील विकासाच्या अनेक योजना डॉक्टर बखले यांनी आखलेल्या आहेत. पुढे 24 जानेवारी 1992ला भारतीय मुलामुलींसाठी एक वसतिगृह उभारण्यासाठी संस्कृत प्रबोधिनी या शिरोड्याच्या ब्रह्मवृंद संस्थेकडून 5 कोटी रुपयांचा प्रकल्प मुलामुलींसाठी एक वसतिगृह उभारण्यासाठी राबवलेला आहे. डॉक्टर बखले यांचा डोळा वयाची 70 उलटल्यानंतर आजही काम देत आहेत. आयुर्वेद महाविद्यालय पहिली इमारत बांधून झाल्यावर हरिकाका डॉक्टर बखले यांच्याकडे गेले तेव्हा त्यांना म्हणाले, माझे या कार्याला संपूर्ण आशीर्वाद आहेत, मात्र शिस्तीत, वेळेत आणि अभ्यासात तडजोड स्वीकारायची नाही. थोडं नुकसान झालं तरी शिस्तही मोडायची नाही. हा नेम डॉक्टर बखले यांनीही अचूक पाळलेला आहे. एकदा हरिकाका झोपले असताना त्यांच्यासोबत आलेल्या माणसांसह बऱ्याच लोकांनी जेवून घेतलं. काका उठल्यावर त्यांना हे कळताच कडाडले. काही केला शांत होईनात. तेव्हा डॉक्टर बखले यांच्या भावाने श्री गजानन बखले यांनी खड्या आवाजात शांतीपाठ म्हणायला सुरुवात करताच काका एकदम दुसऱ्या क्षणाला शांत झाले. तेव्हा मगाशी सिंहगर्जना करणारे हेच का ते काका असा संभ्रमही पडला. कदाचित काकांनी शांतीपाठाचा संस्कार बघण्यासाठीच रुद्रावतार धारण केला असावा असं डॉक्टर बखले यांनाही वाटलं.
हरिकाकांना आयुर्वेदीय औषधांचीही बरीच माहिती होती. लोकांच्या मानसिक व्याधीबरोबर शारीरिक आजारावरही योग्य उपचार झाले तरच त्याचं स्वास्थ्य टिकू शकतं या जाणीवेने काका अनेकांना आयुर्वेद औषधाची माहिती देऊन त्यांची उपचार पद्धती एखाद्या अनुभवी तज्ज्ञ वैद्याच्या भाषेत नीट समजावून सांगायचे. आणि त्याचबरोबर त्यांची स्पष्ट सूचनाही असायची की मी औषधोपचार सांगेन, परंतु तुम्हाला पटली तरच ती औषधं घ्या, मात्र घेणार असाल तर सांगितल्यानुसार त्याच वेळी आणि त्याच तंतोतंत पद्धतीने घ्या. हरिकाकांच्या अशा औषधोपचाराच्या संदर्भात सांगलीचेच आयुर्वेद प्रवीण म्हणजे मुंबई वैद्य वसंतजी कुलकर्णी एक आठवण सांगतात. एकदा उगारहून हरिकाकांचा एक भक्त सुरेश देसाई माझ्याकडे आला. पाहतो तर त्यांच्या चेहऱ्यावर भाजल्याचे डाग दिसत होते. फॅक्टरीत एका स्फोटात त्यांना भाजलं होतं. हरिकाकांच्या सांगण्यावरून तो माझ्याकडे आला होता. आयुर्वेदीय शास्त्रानुसार असं भाजण्याने पडणारे डाग बरे होत नाही हे मत चांगलं माहिती असूनही ज्या अर्थी हरिकाकांनी त्याला माझ्याकडे मुद्दाम पाठवलेलं आहे त्यात त्यांचा नक्कीच अंतर्हेतू असावा. तसं नसतं तर योगरत्नाकर बघ उपयोग होईल असा आदेश देणारच नाहीत. अशी खुणगाठ मनाशी बांधली आणि योगरत्नाकर या ग्रंथातील काही पाठांचा अभ्यास करून हरिकाकांचं नाव घेऊन सिद्धधृत तयार केलं आणि त्याचा वापर केला. आणि आश्चर्य म्हणजे सुरेशच्या चेहऱ्यावर एकही डाग उरला नाही. पाठ फार वेगळा असतो असं नाही, परंतु या औषधामागे हरिकाकांची संत कृपा आहे, त्यांचं पावन आशीर्वाद आहेत. अक्षरशः या पाठबळामुळेच हे औषध प्रासादिक ठरलं, गुणकारी झालं असं वैद्य कुलकर्णी आवर्जून सांगतात. औषधाचा प्रयोग सप्रमाण: ज्येष्ठमध, मंजिष्ठा, दारुहळद, लोध्र, पतंग, कपिला, पांढरी राळ, पांढरं कमळ, मेण, मोरवेल, धायटी चूर्ण, जुनं तूप, चंदन, हळद चूर्ण आणि गाईचं दूध हे एकूण 15 जिन्नस एकत्र शिजवून त्यांचं तयार केलेलं तूप भाजलेल्या जखमेला रोज लावण्यामुळे त्वचा सुवर्ण आणि पूर्वीसारखी होते हे सिद्ध झालेलं आहे. याप्रमाणे काकांनी कधी स्वतः तर कधी वैद्य वसंतराव यांच्यासारख्या भक्तांच्याकडून असे औषधोपचार केलेले आहेत. काकांनी सांगितलेले आणखीनही काही औषधोपचार. गरोदरपणी गर्भ नीट वाढत नसेल तर वाकेरीचा भाजा म्हणजे आयुर्वेदिक औषध आहे, दुधात उगाळून रोज 2 वेळा घ्या. स्त्रियांना अंगावर पांढरं जात असेल तर जास्वंदीची पांढरी फुलं 6 तुपात तळून दिवसातून 2 वेळा घ्या. अंगावर तांबडं जात असल्याने याच पद्धतीने तांबडी जास्वंदीची फुलं घ्या. गर्भपात होत असेल तर वाकेरीचा भाजा दुधात उगाळून रोज 2 वेळा 7 महिने घ्या. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.